हे कुमरे, अरे थोडं काम होतं इकडे माझं, नाही का?
बोल की.
मला थोडं लोन करायचं होतं, पण जरा गॅरंटेड कमी पडत होता. तुझं कसं घर बीर आहे, बघ जरा गॅरंटेड होतं का?
अरे देव का एवढा काय झाला, मित्राला काय मिळणार तर कोणाला येणार ना. काय विषय नाही. काय काय पाहिजे?
हा, काय आधार कार्ड, पॅन कार्ड आणि तुझं बँक स्टेटमेंट हवं होतं आणि तुझं घर.
फिजिकल पाहिजे का मग फोटो पाठवलं तर चालेल?
हा ना, फोटो पाठव मला आता. काय एवढं फोटो पाठवून दे, मी देतो यायला पाठवून, नाही का?
चालतंय चालतंय, काय विषय नाही. मी पाठवतो थोडा वेळाने आता, ठीक आहे?
हां, चालतं चालतं, पाठवून दे, काय हरकत नाही. चल, येऊ का?
चालतंय, येस, काय विषय नाही. हो हो.
हां.
विश्ल्याचा फोन आला. विश्ल्या बोल की.
अरे भाई, thank you so much. हा, माझं लोन झालं बरं का भाई.
झालं का एकदाच?
हा भाई.
हा, अजून काय पाहिजे नसेल तर सांग बाबा.
अरे नाही ना भाई, एवढं केलं तेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट.
हा ठीक आहे, चालतंय.
चालेल बाई.
हप्ते भर फक्त वेळेवर.
अरे भाई, बस का, तुझं उपकार नाही विसरणार हा भाई कधीच मी.
अरे बस का, चल ठेव का.
हा. हा, चल, बाय बाय.
ह्याला मित्रांना मदत करून एकदम असं पुण्याचं काम केल्यासारखं वाटतं. आणि मित्राला आपण नाही मदत करायची तर कोणी करायची ना, एकमेकांना सपोर्ट केलं पाहिजे.
Many months later.
या काय लोनची प्रोसेस झाली का?
हा, झाली. थोडं पॅन कार्ड आणि आधार कार्ड पाहिजे होतं, ते दिले की होऊन जाईल.
हा ठीक आहे, देतो मी ते. काय म्हणजे फिजिकल पाहिजे का मोबाईलवर पाठवलं तर चालेल?
मोबाईलवर चालेल.
चालतंय ना?
हां, चालेल.
Unknown number. Hello,
हां सर, कुमार देशमुख बोलताय का?
हा बोलतोय.
विशाल कुळेला ओळखता का?
हा ओळखतो ना, मित्र आहे माझा.
सर, त्यांनी मागच्या वर्षी लोन घेतलं होतं. 7 महिने झाले त्यांनी हप्ते भरले नाही. तर तुम्ही गॅरंटेड असल्यामुळे तुम्हाला ते हप्ते भरावे लागतील.
हा साहेब, पण तुम्ही त्याला लावा ना फोन वगैरे लावा त्याला, घरी वगैरे जाऊन बघा त्याच्या.
आम्ही त्यांना फोन लावले होते, पण ते आमचे कॉल उचलत नाही आहेत आणि ते राहतात ठिकाणी पण नाही आहेत. त्यांनी सोडून दिले तिथनं, घर सोडून गेलेले.
हा साहेब, पण मी त्याला त्यांनी लोन घेतलं ना, मी कसं लोन फेडणार ना म्हणजे.
गॅरंटेड तुम्ही झालाय, त्याच्यामुळे ते लोन तुम्हालाच क्लोज करावं लागेल. ते राहिलेले हप्ते तुम्ही भरा, नाही तर उद्या रिकव्हरीला तुमच्या घरी पाठवून देऊ आम्ही.
नाही नाही साहेब, तसं काही करू नका. मी काहीतरी करतो, मी त्याला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करतो, सांगतो लोन वगैरे भरायला. पण साहेब खरंच माझ्याकडे पैसे वगैरे नाही आहेत. आणि
ते कॉन्टॅक्ट करा नाही तर काही करा, आम्हाला हप्त्याशी मतलब आहे आणि ते हप्ते आम्हाला क्लोज करून द्या. तुम्ही गॅरंटेड झालात ना तुम्ही, त्याच्यासाठी तुम्हाला भरावं लागेल.
अहो साहेब, पण पैसे त्यांनी घेतले ना, मी नाही घेतले पैसे.
तुम्हाला तुमच्या सिव्हिलला इफेक्ट पडेल त्याच्यामुळे.
अहो साहेब, तसं काही करू नका साहेब, मी काहीतरी करतो. हा हॅलो हॅलो, ऐकून घ्या साहेब, मी काय म्हणतो जरा. हॅलो हॅलो,
ते आधार कार्ड, पॅन कार्ड.
हे नाही बाबा नाही, मला आता काय मागू नको बाई. मी त्या विश्वाला दिले नाही, माझे हप्ते भरले नाहीत. आता माझ्या सिव्हिल वरती गादा आली पार. त्यांनी हप्ते 7 महिने झाले हप्ते भरले, त्या बँकवाले म्हणायला लागले मला हप्ते भर म्हणून. मी कसे काय नको, मला मला नाही व्हायचं गॅरंटी इथून पुढं.
मी भरतो ना, भरतो मग.
नाही नाही, काय काय गरज नाही भाई, काय गरज नाही. कोपऱ्यापासून नमस्कार भाई तुम्हाला, नाही नको जामीनदार मला.